हे असं दही असं चमच्यात असं घट्टसर ओढी निघाली पाहिजे. असं दही कसं बनवायचं, चला तर मग लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी स्नेहा काटोळे. चला तर आज पाहूया आपण घट्ट असं दही कसं करायचं ते. खूप दिवसापासून माझं पण मला दही आपलं तयार करायचं होतं. तर इथं मी इरजण घेतलेलं आहे. हे बघा, इरजण आपण थोडंसं एवढंच इरजण घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे तुम्ही घट्ट असं जा म्हणजे घट्ट ओढी पडायसारखं जे तुम्हाला दही जर करायचं असेल तर यासाठी तुम्हाला म्हशीच्या दुधाची सायच लागेल, म्हशीचं दूधच लागेल. हे बघा, इथे मी हे बघा साय तुमच्या समोरच आहे. याच्यात थोडीशी हे बघा, हे बघा थोडंसं माझ्याकडे दही होतं ते मी यामध्ये टाकत आहे. आपल्याला असं हे फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आणि असं पाच सहा तासाच्या नंतर आपल्याला उघडून बघायचं आहे. असं पॅक आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत, मग नंतर दाखवते. हे बघा, इथे मी पाच सहा तासाच्या नंतर काढून दाखवत आहे. तर तुम्ही आता हे बघा किती घट्ट झाले, फ्रीजरमधून काढले. हे बघा किती घट्टसर असं आपलं दही तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा मित्र नातेवाईकांना.